बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कळंबा मध्यवर्ती कारागृह निर्मित वस्तूचे प्रदर्शन विक्री केंद्र सुरू. माफक दरात विविध सुंदर कलाकृती उपलब्ध. कारागृहाबाहेर कळंबा चौकात उभारण्यात आलेल्या स्वतंत्र इमारतीत विविध सणाचे औचित्य साधून कळंबा मध्यवर्ती कारागृह निर्मित वस्तूंच्या प्रदर्शन व विक्री मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. नागरिकांना कारागृहात निर्मित उच्च दर्जाच्या विविध वस्तू माफक दरात उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. सागवान लाकडापासून तयार केलेले विविध प्रकारचे फर्निचर, देवघर, शोभेच्या वस्तू, आकाशकंदील, कपडे, रुमाल, टॉवेल, बेडशीट, चादरी, कोल्हापूर नगरीचे आराध्य दैवत अंबाबाईच्या प्रसादाचा लाडू तसेच इतर जीवनावश्यक वस्तूच्या प्रदर्शन व विक्री मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रदर्शन व विक्री दालनाचा शुभारंभ नुकताच जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते करण्यात आला. त्यावेळी त्यांनी नागरिकांनी या सुंदर कलाकृतीचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. या कार्यक्रमाला कोल्हापूर मध्यवर्ती कारागृहाचे अधीक्षक NG Sawant तसेच इतर सर्व कारागृह अधिकारी, कर्मचारी आदी उपस्थित होते.